नमस्कार आदरणीय पालकगण आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विजय बोबडे, चाटे कोचिंग क्लासेस पुणे विभाग विभागीय व्यवस्थापक आणि चाटे कोचिंग क्लासेस शाखा चिंचवडचा ब्रांच मॅनेजर. मुलांसाठीचं जे विजन आहे ते हेच आहे की मुलांना ज्ञानार्थी आणि गुणार्थी बनवायचं आणि हे आमचे शिक्षक यशस्वीरित्या पार पाडतात.
नमस्कार, मी श्री गिरजप्पा बर्वे आणि मी मॅथमॅटिक्स हा विषय इयत्ता अकरावी आणि बारावी या वर्गांना शिकवतो. ज्या कन्सेप्ट्स आहेत, ज्या अपूर्ण राहिलेल्या आहेत, त्याचा विचार करून आम्ही सिलेबसचं कन्स्ट्रक्शन करतो.
हॅलो एव्हरीवन, मी professor Tushar sir. My subject is physics. आम्ही M C Q solving, concept teaching या तर रेग्युलर गोष्टी आमच्याकडे होतातच, प्लस ॲडिशनली आम्ही प्रॅक्टिकली फिजिक्स जास्त शिकवण्याचा प्रयत्न करतो.
मी अपर्णा मोरे, बायो फॅकल्टी. अभ्यास करायचाच आहे तर आपल्या ब्रेनचा वापर करायचा. ब्रेनचा वापर करण्यासाठी त्याच ब्रेनमध्ये घुसून त्याचं स्ट्रक्चर पाच वेळा रिवाईज करायचं. एवढं सगळं करूनही डी एन ए ट्विस्ट घेऊन बसलाच आहे. डी एन एचा ट्विस्ट अनफोल्ड कसा करायचा हे शिकवण्यासाठी आम्ही आहोत ना.
सुप्रिया कुलकर्णी, मी केमिस्ट्री हा सब्जेक्ट क्लासमध्ये शिकवते. केमिस्ट्री शिकवताना बऱ्याच शॉर्ट ट्रिक्स मुलांना दिल्या जातात.
डाऊट क्लिअरिंगसाठी क्लासेस नंतरही मुलांना म्हणजे थांबायचं असेल तर थांबू शकतात. तर त्याच्यामुळे आमच्या मयुरेशचं मोस्ट प्रोबॅबली मॅथ्सचं खूप इम्प्रूव्हमेंट आहे.
जेव्हापासून तिने चाटेमध्ये क्लासमध्ये जॉईन केलेला आहे तेव्हा तिची आधीची प्रगती आणि आत्ताची जी काय प्रगती आहे यात जमीन आसमानचा फरक आहे. जे काय तिचं स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स आहे तो आधीपेक्षा आता खूप वाढलेला आहे.
की पहिल्या दिवसापासून माझ्या मुलीला आत्मविश्वास निर्माण झाला, काहीतरी करण्याची एक जिद्द निर्माण झाली.
इथले शिक्षक कोणत्याही वेळी त्या शिक्षकांची मदत मागायला आल्यावर कधीही शि कोणत्याही शिक्षकांनी मुलांना नाही असं म्हटलेलं नाही आहे.
एग्ज़ाम्स के लिए पढ़ाते नहीं, बल्कि ज़िंदगी के रेस के लिए भी पढ़ाते हैं.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील प्रत्येक ठिकाणचा विद्यार्थी या शाखेमध्ये शिकलाय आणि त्यांना उत्तमात उत्तम शिक्षण देणं आणि त्यांचे उत्तम निकाल आणून त्यांचं भविष्य घडवणं हे काम मी प्राध्यापक विजय बोबडे आणि माझी टीम मागील कित्येक वर्षापासून अविरतपणे करत आहोत. आपणासही याचा फायदा घ्यायचा असेल, याचा बेनिफिट घ्यायचा असेल तर आजच जॉईन करा चाटे कोचिंग क्लासेस शाखा चिंचवड.